जय शिवराय राजे. मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. संघटनेच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून जे संविधानाकरता मला पण जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा मी वापर स्वराज्याकरता करतोय. छत्रपती उदयनराजे भोसले जे सातारा लोकसभामधून उमेदवार आहेत, त्यांना मी बुलंदसेना पक्षाचा बिनशर्त पाठिंबा देतो. याशिवाय कोल्हापूर नगरीमधून छत्रपती शाहू महाराज जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांनाही मी बिनशर्त पाठिंबा देतो आहे. आणि आमचे मित्र राजुशेट्टी साहेब जे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उमेदवार आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बुलंदसेना पक्षाचे मित्र पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांनाही बुलंदसेना पक्षाच्या वतीने बिनशर्त पाठिंबा देतो आहे. जालना बारामती रत्नागिरीचा रेल्वे मार्ग झाला पाहिजे याच्याकरताच मी तिथल्या तिन्ही उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा देतो. कोल्हापूर, सांगली, सातारा जनतेला वंदन करतो की या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतानं लोकसभेत विजयी करा. तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करू, न्याय मिळवून देऊ आणि या तिन्ही उमेदवाराकडून संबंधित खासदार झाल्यासुद्धा न्याय मिळण्याच्या दृष्टीने काम करू, एवढीच गवाही देतो. तिन्ही उमेदवार उच्च शिक्षित आहे, अभ्यासू आहे आणि प्रभावी आहे. हा विचार करून आम्ही उमेदवाराचं समर्थन या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या भूमिकेला आपण साथ द्याल हीच नम्र विनंती. आपलाच योद्धा.